ताजा घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन क्लिक करायला विसरू नका सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून सोने चांदी हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव ओम मयूर ज्वेलर्स संगमनेर पिढ्यानपिढ्यांचा वारसा आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं सर्वात कमी भाव सर्वात कमी मजुरी सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये खास गोल्ड एस योजना मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट लग्नकार्य असो सण समारंभ असो किंवा खास क्षण तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ कारण संगमनेर मध्येच आहे दागिन्यांचा खजिना नव्या डिझाईन्ससह सह विश्वासानं सजलेला तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना शुद्धता पडताळणी मशीन दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे ओम मयूर ज्वेलर्स ओम मयूर ज्वेलर्स म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स अशोक चौक संगमनेर संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस ओम मयूर ज्वेलर्स स्वतंत्र पार्किंग सुविधा सुनबाई आज ही चहा काल सारखाच बनव अग कोणती नवीन चहा पत्ती आणली आहेस का काय ग कालच्या चहाचं रहस्य काय आहे प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध चहा पत्ते तेच फक्त दूध नवीन आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद तुम्ही फक्त दूध बदला राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा संगमनेरचे नवीन लोकप्रतिनिधी यांनी दोन नंबरवाले आणि काळे धंदे करणाऱ्यांना तिकीट वाटप केलं संगमनेरमध्ये सध्या अनिष्ठावंतांना डावलून हप्तेखोरीसाठी कामं केली जात आहेत आमदार खताळ हे कर्तृत्व शून्य आमदार आहेत ते पैशांचं राजकारण करतात हिंदुत्वाचे वाट लावणारे असल्याची टीका शिंदे शिवसेनेच्या महिला आघाडी शहर प्रमुख वैशाली अशोक तारे यांनी के शिंदे केली आहे शिवसेनेचा राजीनामा दिल्यानंतर माध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलताना वैशाली तारे म्हणाल्यात की दोन हजार बावीस मी एकनाथ शिंदे यांच्याबरोबर प्रामाणिकपणे काम करत आहे खताळ यांना शिंदे सेनेचे तिकीट मिळालं त्यावेळेस त्यांना कोणी ओळखत नव्हतं आपण अहोरात्र कष्ट करून त्यांचा प्रचार केला मात्र त्यांनी सातत्यानं सरड्याप्रमाणे रंग बदलले नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी निष्ठावंत कार्यकर्त्यांना अंधारात ठेवून हप्तेखोरीसाठी तिकीट वाटप केलं आहे अंधार खताळ हे दुसऱ्याच्या बुद्धीनं चालणारे असून अजिबात कार्यक्षम नाहीयेत संगमनेरमध्ये ते पैशांचं राजकारण आहेत हिंदुत्वाची त्यांनी वाट लावली आहे प्रवरा नदीमध्ये मोठमोठे क्रेन कोणाच्या आशीर्वादानं सुरू आहेत हे जनतेला माहिती आहे शहरासाठी कोणताही निधी आणला नाही आणि जर निधी आणला असेल तर त्यामधील टक्केवारीचं काय असं परखड सवाल त्यांनी उपस्थित केला संगमनेर नगर परिषदेमध्ये अत्यंत अनपढ आणि अशिक्षित लोकांना उमेदवारी दिली आहे म्हणजे कोणताही कारभार त्यांना करता आला नाही पाहिजे आणि टक्केवारी मात्र लोकप्रतिनिधीला मिळाली पाहिजे आणि म्हणून त्यांनी निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावललाय त्यांची निष्ठा कोणत्या पक्षाची आहे हा संगमनेरमध्ये मोठा चर्चेचा विषय संगमनेर शहरासाठी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी सातत्यानं निधी आणून विकास केला निळवंडे धरण पूर्ण केलं निळवंडे धरणामधनं थेट पाणी आणलं हे काम त्यांनी केलं आहे हे फक्त आयत्या रेगोट्या या निवडणुकीमध्ये संगमनेर मधील सुज्ञ जनता अशा रिकाम्या भांड्यांना थारा देणार नाही नवीन लोकप्रतिनिधी यांनी जिल्हाप्रमुख आणि निरीक्षकांना दाबून ठेवलंय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सुद्धा आगामी काळामध्ये हे सर्व महाग पडणार आहे यांचा एकही नगरसेवक निवडून येणार नाही अकार्यक्षम आणि कर्तृत्व शून्य लोकप्रतिनिधी संगमनेरला मिळाला संगम आहे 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 हे दुर्दैव अशी टीका त्यांनी केली आपल्या पदाचा राजीनामा त्यांनी दिला आहे आणि त्याचबरोबर ज्यांना लायकी नसताना अधिक मिळतं ते परमेश्वराची कृपा समजावी असंही त्यांनी म्हटलं त्यांच्या समवेत महिला शहर आघाडी संघटक मनीषा अंबादास पंधारे महिला आघाडी शाखा प्रमुख वंदना बाळू भुसे शहर प्रमुख ज्योती सागर पंधारे यांनी देखील राजीनामा दिलाय विरोध असताना देखील थोरात तांबे दुःख प्रसंगी भेटून गेले आम्ही माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांना सातत्यानं विरोध केला मात्र माझ्या पतीचं निधन झाल्यानंतर थोरात आणि तांबे कुटुंबीय आमच्या सांत्वनासाठी घरी येऊन गेले याउलट खताळ यांचे कोणीही घरी फिरकलं नाही त्यांच्या कार्यालयामध्ये नेहमी दोन नंबर धंदे करणाऱ्यांची गर्दी असते अशी टीका देखील त्यांनी केली आहे मी वैशाली अशोक तारे शिवसेना शहर प्रमुख महिला आघाडी मी राजीनामा दिलेला आहे त्याच्या मागचे कारण असे आहे की ज्या वेळेला अमोल खतांना तिकीट मिळालं त्यावेळेला मी गेल्या तीन वर्षापासून शिवसेनेचं से पद सांभाळते आणि लोखंडीच्या बाब पण मी चांगलं काम केलं ते निरीक्षकांनी त्याची दखल घेतली वरती ही दखल घेतलेली आहे आणि ज्या वेळेला अमोल खतांना तिकीट मिळालं त्यावेळेला त्यांनी त्यांच्याबरोबर बीजेपीचेही कार्यकर्ते नव्हते आणि शिवसेनेचेही नव्हते उगाच वोटर मोजणे इतके दोन तीन कार्यकर्ते होते आणि मग त्याच्यानंतर हळूहळू आम्ही त्यांच्याबरोबर मी आमचे जिल्हा प्रमुख सुनीता शेळके यांना बोलवलं त्यांनी पण महिला बोलवल्या आम्ही आमच्या स्वतःच्या खर्चांनी स्वतः खर्च करून महिलांना सांभाळून अं अमोल खताळांचा आम्ही प्रचार केला आणि त्यात त्यांना यश मिळाले पण त्याच्यानंतर अमोल खताळांनी प्रत्येक वेळी ज्या वेळेला स्टेजवरचे कार्यक्रम होते त्यावेळेला पायलताई शहर प्रमुख भाजपच्या त्यांना बोलवायचे जिल्हा प्रमुख उपजिल्हा प्रमुखांना बोलवायचे हे त्यांच्या हाताखालचे जे कार्यकर्ते होते त्यांनी माझ्याशी जे खुन्नच केले एक प्रकारे तर त्यांचं ऐकून स्वतःची बुद्धी नसलेल्या प्राण्यासारखं वागले ते आणि त्यांचं ऐकून मला कधीही स्टेजवर बोलवलं नाही ज्यावेळेला मुख्यमंत्री आले होते त्यावेळेला पण माझं नाव लेट उच्चारण्यात आलं आणि मला आतमध्ये प्रवेश दिला गेला नाही ह्याच्या मागं पण अमोल खताळांचाच हाता आहे असा माझा आरोप आहे मी तरी पण ये ना धामधुमीत झाला असेल बाबा असं म्हणून तिकडेही ते, ते दुर्लक्ष केलं पण आता नगरपंचायतीच्या ज्या निवडणुका लागल्या त्याच्यामध्ये अमोल खतांनी कुठल्याही निवडणूक प्रक, प्रक्रियेमध्ये मला स्थान दिलं नाही मला एका शब्दानेही विचारलं नाही मी त्यांना दहा वेळा त्यांच्याकडे गेले त्यांना सांगितलं की मला चौदा नंबर मधनं उभं राहायचं आहे कारण मी अकरा नंबर मध्ये वार्डमध्ये राहते अकरा मध्ये ओबीसी वार्ड झाला आम्ही ओपन मध्ये पडतो त्याच्यामुळे मी चौदा मध्ये त्यांना तिकीट मागितलं पण त्याच्यावर कुठली एक प्रतिक्रिया दिली नाही तुम्ही फॉर्म भरा आपण करू आपण पाहू असं अंधारात ठेवण्यात आलं नाहीतर मी अपक्ष भरूनही निवडून येऊ शकत होते एवढी माझी मला गॅरंटी आहे त्यांना असो किंवा नसो पण अमोल खताळांनी माझा घात केला मग त्याच्या त्याचा रोष येऊन मी शिवसेना पक्षांचा राजीनामा देत आहे आणि अमोल खताळांनी जिल्हा प्रमुखांना आणि यांना पण अशी तंबी दिली आहे की संगमनेरचं जे काही राजकारण असेल ते मी पाहीन उमेदवार कोणते निवडायचे ते मी पाहीन म्हणजे मलाही खाण्याचं काम त्यांनी केलेलं आहे त्यांना असं वाटलं की मी जास्त बोलते आणि निधी बाबत त्याच्याबाबत गौप्यस्फोट होतील त्याच्याबाबत त्यांना माझी भीती वाटली आणि म्हणून त्यांनी मला बाजूला केलं आणि त्यांचा विचार मी ओळखून घेतला की एकंदर त्यांना काय करायचं आहे माझ्या बाबतीत म्हणून मी आधीच राजीनामा दिला आणि अमोल खताळ हे कार्यक्षम आमदार असतील असं मला मुळीच वाटत नाही हे दुसऱ्या ह्या बुद्धीने चालणारे आणि दुसऱ्यांच्या विचारांवर चालणारे मग स्वतःची बुद्धी यांची यांना बुद्धी नव्हती का ह्यांना पहिल्यापासून माहिती होतं यांच्या पत्नीला कोणी साथ दिली त्यांच्या पत्नीला यांच्या पत्नीबरोबर सगळ्या शहरामध्ये मीच फिरले होते माझ्या महिला होत्या तुमच्या पण त्या महिला होत्या तुमचे नातेवाईक तरी आले होते का तुमच्या बरोबर फिरायला तुमच्या नातेवाईकांनी पण इग्नोर केलं होतं तुम्हाला आणि त्यावेळेला पूर्ण अख्ख्या शहरामध्ये पायपीट केली तुमच्या प्रामाणिकपणे काम केलं आम्ही जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत आणि याची दखल ना आमदारांनी घेतलीच पाहिजे होती पण आमदारांनी आम्हाला सर सरळ इग्नोर केलं बाजूला फेकून दिलं त्यांना वाटलं का निवडणूक झाल्यानंतर एका एक महिन्यानंतर माझ्या पत्नीचं निधन झालं त्यावेळेला तांबे फॅमिलीतले आणि थोरात फॅमिलीतले सगळी लोक येऊन मला भेटून गेली ते फक्त स्मशान भूमीपर्यंत आले आणि तिथन मला गाडीपर्यंत गाडीवर इच्छा आणून सोडलं त्याच्यानंतर त्यांच्या पत्नी आल्या पण ते स्वतः काही विचारपूस केली नाही आणि मला त्याच्यानंतर विचारायला विचारलंही नाही भाई का बाई तुला काही पाहिजे का तुझं कसं आहे तुझं काय तुझे हा कावल काय हे साध विचारपूस सुद्धा त्यांनी केली नाही त्याचं मला मनापासून खूप वाईट वाटलं होतं पण मला वाटलं की नवीन आमदार असतील ना तर ठीक आहे भाऊ त्यांच्या भावती गडबड असल पण हे ना त्यांच्या मनात तो भावच नव्हता हे रिकम भांडंय. ते फक्त भरतोय आता एवढंच आणि ना लायकीपेक्षा जास्त मिळालं ना ती परमेश्वराची कृपा समजावी आणि ते ती जर कृपा नाही समजली ना त्याचा उपद्रव होतो आणि परमेश्वर पण कोपतो आणि आमच्यासारखे तळागाळातले कार्यकर्ते आहेत ना त्यांचा पण तळतळाट आमदारांनी असा घेऊ नये त्यांना त्यावेळेला माऊलीच्या दिंडीतनं आशीर्वाद दिला होता का तुमचं कल्याण हो तुम्हीच निवडून श्री हो, श्रीकृष्णाच्या चरणी आता आमची ही प्रार्थना आहे का तुमचं सगळं पॅनल पडो एकही उमेदवार निवडून येऊ नये तुमचा अशी आम्ही माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो हा जरी माझा स्वार्थ येतो असेल माऊलींजवळ पण माऊलींनी तो सिद्ध करावा कारण त्याच्या मागे आम्ही काम केल्याची तळतळ आहे मग ह्याचा विचार आहे ना मग अमोल खतळांनी करायलाच पाहिजे होता आणि त्यांना सह वाटतं ते तेडका सारखे फुगले जातात त्यांना आकाश दोन बोट ठेंगणं झालंय त्यांना वाटत की माझं कोण काय करेल अरे जनता जनार्दन असती जनता मा माऊली असती जनतेच्या अपेक्षेप्रमाणे माझ्याच अपेक्षेप्रमाणे वागला असं नाही तुम्ही शहरातल्या प्रत्येक कार्य निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावललं आणि तिकीट कोणाच्या म्हणण्यानुसार वाटले का वाटले तुम्ही त्यांना विचारात घेतलं का फा पश्वीचं राजकारण केलं आणि त्यांना सहज वाटतंय का कसं सोपं जाईन पहिल्यासारखं फक्त नमस्कार करून पहिल्यांदा फुकट आले म्हणून दुसऱ्यांदा फुकट येऊ शकत नाही तुमच्या डोक्यावर तर हात गेलेला आहे तुमच्यावर आहे ना म्हणा आता सगळं पडलेलं आहे तुमचं मग तिकीट ज्यांनी तिकीट जे दिले ना त्यांना दिले तिकीट ज्यांना दिले ना ते त्यांच्या जवळच होते ते तर काही निधी मागणार नाही बरोबर एक नाही ते तर काही निधी मागणार नाही त्यांना पण आहे कारण त्यांच्या मागे ते फिरत होते जे त्यांच्या जवळचे होते ना दहा एक जण त्यांना तिकीट दिलेली म्हणजे त्यांच्याच घरातल्या बायकांना तिकीट आहेत असं म्हणजे त्यांचा हेतू हाच आहे की त्यांना त्यांचा निधी खायचा म्हणजे ते काही बोलणारच नाही ना त्यांना तिकीट दिलं ते तर काही बोलणार आहे कसं खता साहेब आम्हाला आमचा निधी कुठे काय ते बोलणारच नाही म्हणजे त्यांचा हेतू हाच आहे की त्यांना तिकीट देऊन त्यांचा निधी त्यांना खायचा आहे आणि सांगण्यात कसं येतं कि इकडचं गावातले बीजेपीला दिले मग बीजेपीनी पण आहे ना जरा दमदार उमेदवार दिले होते ना त्यांना शिरीष मुळे त्यांच्या हरकत नाही दिसले त्यांना हा ते पण नाराज आहेत आणि सर्वसाधारण घरातले उमेदवार दिले म्हणजे ज्या अनपट बायका आहेत असे उमेदवार दिले का उद्या राजकारणात काय हालचाल होती त्यांना हुशार व्यक्तिमत्व नकोय त्यांना अभ्यासू व्यक्तिमत्व नकोय त्यांना त्यांच्या तात्या खालचं ता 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 मांजर पाहिजे त्यांना राजकारणातला गंध नाही अशा उमेदवारांना उमेदवारी दिली त्यांनी का ते विचारू शकत नाही का कताल साहेब तुम्ही हे काय केलं तसं मी ना पक्षात असून पण विचारण्याची हिंमत ठेवत होते पण समजा हे जर सत्तेच्या जोरावर मला डावलं असत मी त्यांना राजीनामा देऊन टाकला तुम्ही मला काय काढणार मीच तुम्हाला काढून टाकते आणि ह्याचे परिणाम ते भोगतील हा त्यांनी हे सगळं आहे ना म्हणजे मी जो माझ्या भावाने जे फेसबुकला पोस्ट टाकली का त्यांनी पैसे म्हणजे पैशाचं राजकारण केलं आणि हे शंभर टक्के खरं आहे पैशाचं राजकारण केलं हे जनतेला कळालंच पाहिजे काय ना हे जे हातापाया पडतायत ना आता आणि आपला उमेदवार हिंदुत्व बिंदुत्व काही नाही आम्ही खरे हिंदुत्वाचे आम्ही आर ला मनापासून मानणार आहेत आम्ही ब्राह्मण समाजाचे आहेत आणि आम्ही आर ला मानणारे लोक आहेत आम्ही हिंदुत्व म्हणूनच त्यांच्या जवळ गेलो होतो पण हिंदुत्वाची वाट लावणारे पहिले आमदार मी संगमनेरात पाहिलेत हा त्यांना फक्त स्वतःचीच स्वतःच घर कसं भरायचं रिकामं भांडं कसं भरायचं ना एवढंच त्यांचं चाललेलं आहे त्यांना कार्यकर्त्यांशी काही घेणं नाहीये दोन वाल्यांना तिकीट देतात आज आतापर्यंत थोरा काळात नदीच जे पण विद्रुपीकरण झालं झालंच त्यांच्या काळात पण विद्रुपीकरण हे वाळूचे ठेके चालले पण आता त्या नदीला डायरेक्ट क्रेन लावण्यात आल्या कार्तिकी पौर्णिमेच्या वेळेला मी शूटिंग काढलेल्या आहेत का मग ह्याचा ह्याचा मालक कोण आहे तहसीलदारांच्या आदेशानुसार हे चालतात का एवढ्या क्रेन मोठ्या मोठ्या क्रेन लावून वाळूचा उपसा चालू आहे प्रवरा नदीमध्ये एक एक जण बुडतोय मरतोय त्याच्याशी आमदारांना काहीच घेणं नाही म्हणजे शहराचा विकास करणार ह्याला विकास म्हणतात का हा ह्यांनी काय काय केलं सामान्य जनतेसाठी एक वर्ष आला निवडून आले फक्त निधी आणला निधीची टक्केवारी ती कुठे गेली कोणाला कॉन्ट्रॅक्ट दिलं सामान्य कार्यकर्त्यांना कळालं का त्यांना हा का तुम्ही कोणाला तुमचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्या घरात तुम्ही कॉन्ट्रॅक्ट दिले का नाही तुम्ही तुमचे चेले पोचले पाचले हा तुमचे हप्तेखोरी चालू झाली मोठ्या प्रमाणात हप्तेखोरी चालू झाली हे आमच्या पदाधिकाऱ्यांना कळत होतो तरी आम्ही शांत होतो काय ना थोडाफार फारदारी न्याय यांच्याकडे असं पण यांच्याकडे कुठलाच न्याय नाही मग पूर्व श्रमिकच आमदार काय वाईट येत आम्हाला हा कमीत कमी त्यांनी टक्केवारी खात असन काय असन, दुनिया करत असन पण शहराचा विकास त्यांनीच केला निर्बंधाचं पाणी त्यांनीच आणलं आणि या चाऱ्या चाऱ्या म्हणतात ना ते खरोखर आम्ही लोखंडाच्या हाताखाली काम केलं पाणीदार खासदार लोखंडेच आहे आणि हे चाऱ्यांचं काम लोखंड यांनी केलं आईच्या पिठावर रेगोठे मारायला बरे आमदार उभे राहिले यांचं स्वतःच कुठलंच कर्तृत्व नाहीये आणि हे कर्तृत्व शून्य आमदार आहेत हे इथून पुढे फक्त रिकाम भांडत भरणार आहेत हे शहराचा विकास विकास नाही करणार आहे यांच आलं की परत ठेकेदारी सुरू होणार आहे मी जनतेला आव्हान आहे का यांचे ना हिंदुत्व बिंदुत्व काहीच नाहीये तुम्ही छावास अपक्षांना मत द्या तुम्हाला वाटेल त्यांना मत द्या पण ह्या भामच्यांना मत देऊ नका कारण यांनी भामचेच उभे केले सारे हा जे आजकाल हे आजकाल उभे राहिलेत हा आणि uh, त्यांना त्यांना लगेच हे दोन दिवसात त्यांच्या तोंडात मारली ते त्यांच्या पर्सनल कारणामुळे मार मारली मग त्याच्यामध्ये आम्ही फक्त लांबून पाहत होतो आणि आम्ही निषेध केला की असं मारायला नाही पाहिजे होतं आमदार हे पद असतं व्यक्ती पाहू नाही पण हे ना यांचे पर्सनल कारण होत त्याच्या मागं ते त्यांनी पत्रकारितेमध्ये सिद्ध घालवायचंय का आम्ही उसने पैसे घेतले म्हणून तोंडात मारली ते ते गपचुप झाकून ठेवता आणि दुसऱ्याचं वाकून पाहतात ते आम्हाला पसंत नाहीये आणि मी असा कार्यकर्ता आहे मी कोणत्याच पक्षाचा नाहीये आम्ही आर एस एसचे कार्य आम्ही देश राष्ट्रहित प्रथमचे कार्यकर्ते आणि आम्हाला आमदार असं पाहिजे होता की फक्त फक्त देशाचं जनतेचं हित पाहिलं असा पण निवडून आल्यानंतर त्यांनी जे सारड्यासारखा रंग बदलला आणि तो सगळ्या जनतेनी पाहिलेला आहे हा लोकांना म्हणजे नगरपा नगरपालिका पटच्या वारा ला लावल्या हे केलं कार्यकर्त्यांना फसवायला नव्हतं पाहिजे तुम्हाला दुसऱ्यांना तिकीट द्यायचं ना तुम्ही अगोदर एक दिवस तरी सांगाल पाहिजे का तुम्ही फॉर्म भरू नका आम्ही तुम्हाला तिकीट देणार नाही कार्यकर्ते त्याच्यावरही शांत राहिले असते पण हे ना प्रत्येक गरीब गर, गरीब घरातल्या मुलांनी गरीब घरातल्या उमेदवारांनी स्वतःच्या कर्ज काढून नगरपालिकेच्या पट्ट्या भरल्या कर्ज काढून पैसे गोळा केले कर्ज काढून के जाहिराती केल्या त्यांच्या मनाचा विचार तरी होता आपण जसे पहिले घास विकत होते ना म्हणा तसेच हे ना बाकीचे पण गरीबच होते ना हा आणि तळा शिंदे शिंदे सरकारच धोरण होतं आमचं एकनाथ शिंदेवर काहीच नाराजगी नाही आणि फक्त आपल्या इथून जे शिंदे सरकार म्हणजे शिंदे सरकारला जी नाराजी व्यक्त झाली पाहिजे ना त्या जिल्हा प्रमुखांना त्यांना दाबून ठेवलं जातं आमच्या आमदाराकडनं म्हणजे आमचे पहिले होते आता नाही येते आमचे आमदार तर हे ना त्यांना दाबून ठेवलं जातं त्यांना शि, गे, त्याशी त्याच्याशी काहीच घे घेणं देणं नाहीये त्यांना तर त्यांनी आमचे जिल्हा प्रमुख असल वरचे निरीक्षक असल त्यांना सरळ सरळ त्यांना प्रभारी केलं शिंदे साहेबांनी अपेक्षेने प्रभारी केलं आणि सांगितलं कि तुम्ही इकडचे निवडणुकीचे प्रभारी आहात मग प्रभारी भरायचा गैरफायदा घेणं ना शिंदे सरकारला पण महागात पडणार आहे शिंदेनी ज्या वेळेला त्यांची सभा झाली त्यावेळेला शिंदेनी जन, जनता पाहिली आणि जनतेला खरोखर ह्या जनतेचा पाठिंबा आमदारांना आहे या आविर्भावात शिंदे गेले पण शिंदेना माहित नाही हे रिकाम भांड किती खतरनाक आहे आणि त्याचा प्रत्येक त्यांना आता ह्या निवडणुकीत दाखवून येईल तेव्हा आहे ना आमदारांना सवाल विचारावा ज्या वेळेला निवडणुकीचा मी आताच भाकीत करते त्यांचा कोणता नगराध्यक्ष लागत नाहीये आणि नगरसेवक पण एक दोन सोडले तर मला नाही वाटत निवडून येतील म्हणून कारण जनतेचा रोषच एवढा सा आहे सामान्य जनता मी शहर प्रमुख असून मी चौदा नंबर मधल्या एका कार्यकर्त्याचं काम घेऊन गेले तर मला चार तास बाहेर बसून ठेवलं त्यांनी विचारलं मी शहर प्रमुख आहे तिथं कुणी कोणाला तिथं फक्त आहे ना दोन नंबर वाले त्यांच्या हाताखाली करणार आहे ताटेगिरी करणार आहे आम्ही आमच्या ता रक्तातच ताटेगिरी नाहीये आणि त्यांना तसं वाटत होत Lokation, आता शहराचा जो विकास करणार त्यांच्या पाठीमागे आम्ही राहणार आणि शहर जे पण कोणी असेल शहराचा विकास करणार आहे जनतेच्या मनामनात आहे आणि जनतेला आता कळून चुकलं काय आहे ना आपल्या शहराचा विकास तरी भांडे घेऊन नाही आलेले शहराचा विकास करणार आहे भरलेले भांडे त्यांचे मग भरलेल्या भांड्यांनाच आम्ही मत देणार रिकाम्या भांड्यांना देणार नाही शावी शेख सी चोवीस तास संगमनेर डॉक्टर डोले न्युरोस्पाइन बोन आयुर्वेद सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सर्व प्रकारच्या मेंदूच्या मणक्याच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन आजार मायग्रेन पार्किंग अवस्कुलर नेक्रोसिस तसेच मानदुखी कंबरदुखी गुडघ्यांची झीज मणका सरकणं खांदे अडकणं आंबात स्पोर्ट्स इंजुरीज साइटिका, साइटिका तसे, तसे मणक्यान मधिल जागा कमी होना विशेष उपचार पद्धती पंचकर्म नाडी परीक्षा कमपिंग थेरपी फिजिओथेरपी ट्रॅक्शन ट्रैक्षन एक्युप्रेशर मर्म चिकित्सा अगनी कर्म कर्म तसे एक्युपंचर आधुनिक चिकित्सा नमस्कार मी डॉक्टर अमित डोले एमडी आयुर्वेदा माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथम असे संगमनेर येथे डॉक्टर डोले न्यूरो स्पाइन बोन आयुर्वेद सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल आहे माझ्या हॉस्पिटलमध्ये मा पंचकर्म युनिट एक्स रे युनिट फिजिओथेरपी युनिट जनरल वॉर्ड स्पेशल रूम अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे आपला पत्ता डॉक्टर अमित रामनाथ ढोले मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक डॉक्टर स्पाइन बोन आयुर्वेद सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास राजापूर रोड ढोलेवाडी तालुका संगमने जिल्हा अहमदनगर संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस